जरांगे पाटलांनी भुजबळांना मंत्रिपदावरनं हटवण्याची मागणी केली आहे. बीडमधल्या हिंसाचारात हल्लेखोरांनी 200 पिस्तुलं आणली होती हे भुजबळांना कसं माहिती आहे असा सवाल करत जरांगेंनी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे चौकशीची मागणी केली आहे. तर भुजबळांमुळे कायदा सुव्यवस्था बिघडू शकते आणि त्याचा परिणाम मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना भोगावा लागू शकतो असा इशारा देखील जरांगे पाटलांनी दिला आहे.
2 महिन्यात जालन्यात आली 200 बेकायदा गावठी पिस्तुले. 5000 रुपयाला पिस्तूल मिळतंय. कुणाला मारण्यासाठी पिस्तूल आले? कुणाला हे लोक गोळ्या घालणार आहे? काय यांचा हेतू आहे? काय यांचा प्लान आहे? काय करता आमचं इंटेलिजन्स? शोधून काढा.
तेच म्हणतोय मी, याला कसं काय माहीत होतंय? याने धंदा टाकला का कोणते पिस्तुला ऐकायचा? त्याला ती बीडची नंबरी का माहीत होती कोणी कोणाच्या घरावर जायचं? ते गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी त्याची चौकशी करायला पाहिजे, सगळ्या त्याला कायदेशीर पदावरून हटवून, नसता त्याच्यामुळं कायदा सुव्यवस्था बिघडू शकतो. तो ह्या अशा पिस्तुला त्यांच्याच कोणाला तरी विकत देईल, काहीतरी करील आणि मराठ्यांचं आंदोलन बदनाम होईल, मराठ्यांचं नाव बदनाम होईल. त्याची चौकशी करा, नसता याचा परिणाम मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला दोघाला भोगावा लागणार.